सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व वाचकांसाठी आयोजित केलेल्या AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनव्या माहितीसाठी तुम्ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनामधले प्रश्न, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
वाचक मित्र हो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील आज आपण कूपन क्रमांक 15चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी या स्पर्धेतील प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तुम्ही आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या प्लेलिस्टला क्लिक करा किंवा आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या. आजचं कूपन क्रमांक 15 प्रश्न, AIमुळे निर्णय कशावर आधारित घेतले जातात? आणि कूपन क्रमांक 15चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 माहिती. पर्याय क्रमांक 2 समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करा. आता कूपन कापण्यासाठी फक्त डॉट डॉट केलेला म्हणजे कात्रीने दर्शवलेला भागच तुम्हाला कापायचा आहे आणि तो तुमच्या तक्त्यामध्ये चिकटवायचा आहे. त्यासाठी कूपनच्या मध्यभागी पुसटशा रंगामध्ये कूपनचा क्रमांक दिलेला आहे. या स्पर्धेच्या संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे, तो तुम्ही काळजीपूर्वक पहा. प्रत्येक गोष्ट समजून घ्या, म्हणजे तुमची प्रवेशिका अचूक आणि उत्कृष्ट असेल व पारितोषिक मिळेल. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.